सकाळी बघा ह्यांनी व्हिडिओ बनवून टाकला बघा त्यांच्या चॅनलला, ते तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असन. आणि मला एक कळत नाही, माणसं अशी कशी बोलतात दोन्ही पण बाजूंनी, तीच कळत नाही. त्यांना दुसऱ्यांच्या घरातलं काय माहिती पण नसतं, काय नसतं, खरं खोटं काहीच माहीत नसतं. मग जे तोंडाला येईन ते बोलत बसतात आणि वाईट कमेंट करत बसतात. तर आता म्हणता काय झालं, त्या कमेंट तर तुम्ही सगळ्यांनी वाचल्या पण असत्या ना, आणि काय चांगल्या काय वाईट. एकतर मला तर वाटतं कोणी कमेंट करूच नाही, वाईट पण करू नाही आणि चांगल्या पण करू नाही. चांगलं बोलता येत नाही तर एखाद्याला. तर आता म्हणता अशी काय कमेंट आली. दुर्गा थांबा. ह्यांनी बघा त्या व्हिडिओमध्ये आत्यांचं सांगितलं होतं बघा, आई आहे नाही इकडं तिकडंच जाऊन बसल्या तर आत्या. तर असं बरंच काय बोलल्या होत्या आणि मला काय ह्यातलं काय माहिती नव्हतं, हे काय बोलणार आहेत काय नाही, काहीच माहीत नसतं रोजचं पण बरं का. उगाच बसवतात, मी नको म्हणलं तर बसवतात मला. तर त्या व्हिडिओखाली कमेंट आल्या तर काय पूजाला पण आल्यात, काय मला पण आल्या, तर ते पण तुम्ही वाचल्या असत्या. तर एक कमेंट अशी, हिला सासू सासरं खपत नाहीत, नको वाटतात. तर ही कमेंट आहे आणखीन बऱ्याच कमेंट आहेत बघा. तर कशावरून बघा तुम्ही असं म्हणू शकता हिला सासू सासरं खपत नाहीत, हिला सासू सासऱ्यांना सांभाळ वाटत नाही, इथं 2 दिवस नाही तर महिनाभरच थांबून दाखवा, सांभाळून दाखवा. कशानं तुम्ही म्हणू शकता? तुम्ही इथं येऊन बघितलं आहे का कोण कसं राहतं, कोण नको म्हणतं, कोणाला येऊ वाटत नाही? ह्याचं कारण तुम्हाला ह्याच्या मागचं काय माहिती आहे का? आणि ह्याच्या आधी पण मी सांगितलं होतं आणि एका व्हिडिओमध्ये आत्याने आत्याच्या तोंडून सुद्धा सांगितलं होतं, ते कोणालाच असं खरं वाटत नाही. मग वाटतं काहीतरी ढाका हाणतात, दुसरंच काहीतरी कारण असेल, तसं काय नाही बघा. का तर हिला सासू सासरे खपत नाही, तिथं राहत नाहीत म्हणून असं म्हणतात. तर किती वेळा सांगितलं आहे मी, आत्या इथं मी बोलवलं तरी येतात आणि लगेच निघून जातात सकाळच्या पारी, एक रात्रभर राहतात. मग तिथं शूटिंग असो नसो आत्या काही तर राहत नाहीत. आणि आत्याच्या एकट्या नाहीत, मामा पण बघा, दोघांना पण आम्ही बोलवतो. काय असं कधीतरीच बोलवतो असं नाही, सारखं चालू असतं आमचं पण येणं जाणं चालू असतं. ह्यांनी बोलवतात, ह्यांच्यापेक्षा मी जास्त बोलवते. कधी पण फोनवर बोलताना हे करताना असं फोन केला तरी तिथं गेलं तरी चला म्हणलं आत्यांना तर नको म्हणतात. कधी कधी म्हणतात का गं बाळा, कधी कधी आत्या म्हणतात मला पण तिथं येऊ वाटतं, राहावं वाटतं, पण हिकडली ओढ लागते म्हणतात. आता तुम्हाला सांगितलं तर राग पण येतो आणि पूजाचं काय सांगा तर तुम्हाला राग येतो, नाव घ्यायची पण पंचायत. मी खरं तेच सांगते दरबारीने, आता इथं काय येत नाहीत आणि का राहत नाहीत, पण तुम्ही त्या शब्दाचा अर्थ वेगळाच काढता, सारखं वाईटच कमेंट करतात. ह्याच्या आधी पण भरपूर भरपूर कमेंट केल्या होत्या बऱ्याच जणांनी, तेव्हा पण मी काय माझ्या मनावर काय घेतलं नव्हतं. पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं, आपण तसं नसून पण माणसं अशी बोलतात, त्यांना काय माहिती पण नसतं.
उगाच तोंडाला येईन ते बोलतात. पूजाला पण बऱ्याच कमेंट करतात, अशीच आहे तशीच आहे. तुम्हाला काय माहिती, उगाच काहीतरी उठून सुटून बोलायचं, कसे आहे ते कसे नाही काय माहिती बरं तुम्हाला. आणखी बोलल्यावर पण राग येतो. तर आत्या पण बघा इथं आल्या तरी एक रात्रभर राहत्यात आणि सकाळच्या पारी लगेच निघून जातात. म्हणतात व्यायाम करत करत मी चलत जाते तशीच. मी म्हणलं ना आत्याला, आता थांबा की आंघोळ हे करा, तर बिना आंघोळीच्या जात्यात बघा. आत्यांचा बघा एकच घायटा असतो, नको मला जायचं आहे, तिथं कृष्णाची शाळा आहे, 9 वाजता शाळा भरती, त्याचं मला उरकावं लागतं. कृष्णा माझ्याशिवाय आंघोळ करत नाही, उरकत नाही, ऐकत नाही, कृष्णा माझंच ऐकतो. मग ह्याच्यामुळं मला काय जास्त बोलता येत नाही बघा. मग कुठं पडलं, पडलं का खाली? हे सारखं कारण दरबारीने सांगतात आत्या, मला जायचंच आहे, उशीरच होतं या, लेकरांचं बघावं लागतं, पिहूला घ्यावं लागतं. आणि खरंच बरं का, कृष्णा आणि पिहू आत्यांशिवाय राहतच नाहीत. फक्त का थोड्या वेळच पूजापुशी असतात बघा. खायला प्यायला पण पिहुडीला कृष्णाला सारखं आत्याच घालतात, कारण कृष्णा आत्याशिवाय जेवणच करत नाही. तर सारखं हेच असतंय कारण, आणि तुम्हाला वाटतं दुसरंच काहीतरी कारण आहे. हे खोटं बोलते. हिला सासू सासरं नको वाटतं, तर काम करू वाटत नाही. म्हणजे सारखं असे काय काय लोक आहेत त्यांना सारखं असंच वाटतं, हिला कामाचा कंटाळा येतो, काम करायचं मला पण माहिती आहे. आजच नाही काम करत, पहिल्यापासूनच काम करते. आणि आता कुठं बारामतीला आलो आहे, कुठं एक 2-3 वर्ष झालं. ह्याच्या आधी आम्ही सगळे एकत्रच होतो गावाकडं, आता शिक आलो आहे बारामतीला. त्याच्यामुळं झालं आहे ह्या दोघांचं भावाभावाचं काय, त्याच्यामुळं ते वेगळे राहिल्यात. आणि ह्याच्या मागं पण बरेच जणांना वाटतं माझ्यामुळं घर वेगळं झालं आहे. उगाच तोंडाला काय पण येईन ते बोलतात, कारण असतं दुसरं तिसरं सांगण्याजोगं नसतंय सगळंच, त्याच्यामुळं काय सांगू शकत नाही. गावाकडं होतो ना त्या टायमाला पण भाऊजी बघा बारामतीला आलो होतो एकटंच, तेव्हा पण पूजा ही सगळी तिकडंच होतं. तेव्हा कृष्णा लहान होता बघा, तेव्हा पण सगळ्यांसाठी मी जेवढं करायचं तेवढं केलं आणि आत्ता पण करते. पण झालं आहे असं, झालं दोन घर, इकडे एक घर तिकडे एक घर. आत्या जास्त करून तिथं असतात लेकरांमुळं, त्याच्यामुळं तुमचं गैरसमज होत्यात आणि काय पण तुमच्या मनाला वाटतं तिथं तुम्हाला खरं वाटतं. जाऊ द्या, सांगायचं नव्हतं पण सांगायची बारी येते, सारखं सारखं चालू असतं कमेंट अशा तशा. तर म्हणलं थोडंसं सांगावं तुम्हाला, आणि ह्याच्या आधी पण सांगितलं बघा.
मग मला पण वाटतं आत्यांनी इथं थांबावं आणि आत्यांना पण वाटतं इथं राहावं म्हणून, पण आत्यांना सारखं कृष्णा आणि पिहूच लागतात. पहिल्यापासून आत्यांनी दोघा लेकरांना सांभाळलं आहे, जास्त करून कृष्णाला. आणि कृष्णा काय आत्यांना सोडत नाही बघा. गावाकडं होतं ना तेव्हा पण कृष्णा लहान होता तेव्हा पण आत्यांनी लय सांभाळलं आहे. आणि आता कृष्णाला कळतं तरी कृष्णा तसाच करतो, त्याला फक्त आजीच लागते बघा. त्याच्यामुळं आत्या जास्त करून तिकडं असतात बघा. आणि पिहू लगेच रडते. आत्या पण इथं कधी कधी आल्या ना आणि राहायचं म्हणलं राहिलं ना, लगेच थोडं काय झालं पिहू रडायला लागली तर लगेच दोघाचं पण फोन असतात, पूजाचं आधी असतात, आत्या या की कधी यायचा, पिहूले रडती या. शेवटी पिहू आत्यांजवळच असते बघा. तर मग आत्यांना जावं लागतं, तरी पण कधी कधी आत्या म्हणतात थांब मी आजची रात्र राहते इथं आणि सकाळ उठून येते. कधी असं म्हणतात, कधी थांबतात, कधी जातात. मग ह्यात माझी काय चुकी बरं, हे फोन करून करून बोलवून घेतात. मग तुम्ही म्हणता आत्या इथं दिसत नाही तर हे कारण आहे बघा त्याचं. आणि राहायला विषय काय आप्पांचा, आप्पा इथं येत नाही तर म्हणतात हिच्यामुळंच आप्पा इथं येत नाही, म्हणजे माझ्यामुळं असं तुम्हाला वाटतं. तर मध्ये मध्ये आप्पांना मी म्हणलं होतं, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दुर्गाला असं न सांगता बाहेर कुठं घेऊन गेलं होतं तानाचं बघा 3-4 वाजता, हे मला माहीत नव्हतं. सहज आपलं रोजच्याने बोलले होते दोन शब्द बघा, कुठं चालवलं आपण सांगून असं नाही का न्यायचं की, म्हणजे मला माहीत नव्हतं, दिसलं एकाएकीत रस्त्याला म्हणून विचारलं आपलं काळजीपोटी. तसं मी एकटीच असते लेकरांना बघायला, हे माझी मला माहिती आहे लेकरं कशी सांभाळते काय ते, त्याच्यामुळं मला माझी काळजी लागते लेकरांची. आणि ज्यालाच माहीत असतं, जे स्वतः लेकरं एकटं सांभाळतं काम करतं, घरी कोणी नसल्या लेकरांची काळजी असते ती ते ज्याची त्यालाच कळतं बघा. तर हे पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर, मी काय आप्पांना वाईट काय बोललं नव्हते काय नव्हतं, आणि माहीत नाही आप्पा तेव्हापासून इथं येत नाहीत, त्यांचा तिचा कुठला राग धरला आहे कोणाचा आणि ते राग माझ्यावर काढला आहे. आणि तुम्हाला वाटतं माझ्यामुळं आप्पा काय इथं येत नाहीत, त्यात ते पण कारण नाही बघा. तुम्ही सगळ्यांनी भाऊजींचा ह्याच्या आधी एक व्हिडिओ बघितला असं गाडीत बसून भाऊजींनी बनवला होता बघा, म्हणजे बरंच काय काय बोललो होतं आपा. खरं तर ते कारण असू शकतं, मी नाही सांगू शकत, माझे मला माहिती आहे काय कारण आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या शब्दाचा ह्यांना राग आला, ही आणखीन कोणालाच माहीत नाही, पण सगळ्यांचा डोळा माझ्यावर, हिच्यामुळं घर फुटलं, आपा येत नाही तर आणि ह्यांना सासू सासरं नको वाटतात. तर माझं काय त्यात काय एवढं काय नाही, कारण नाही काय नाही, आणि मी काय म्हणत नाही त्यांना येऊ नका काय नका. आणि आप्पा मी ह्यांनी सगळेजण बोलतात, पण आप्पा इथं येत नाहीत एवढंच. कधी कधी येतात पण थांबत नाहीत, जातात बघा लगेच. तिथं गेला पण बोलते करते, पण तुमचाच गैरसमज होतो, फक्त व्हिडिओमध्ये दिसत नाही तर. आणि झालंय ह्यांच्या दोघाचं भांडण आणि कमेंट येतात मला. आणि आमच्या घरातल्याला सगळ्यांना माहिती आहे मी कशी कशी नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळं काय तुम्हाला सांगायची गरज पण नाही आणि मी काय होऊन चुकी करत पण नाही. आणि मी आपलं सहजच आपणला त्या दिवशी गेल्या बारीने बोलले होते, काळजीपोटीच बघा, साहजिकच आहे, कोणी पण विचारू शकतं. कारण उन्हातानाचा कार होता 3-4 वाजता, कोणी बाहेर माणूस पण नसतं. आपलं ह्याच्या आधी पण आपलं किती वेळा बोलले, आपलं रोजच्यानेच बोलले होते, पण माहीत नाही आपणला काय वाटलं त्यांच्या जीवाला, त्यांचे तेच यायचं बंद झालं आणि बोलत पण नव्हतं. माझी तर काय चुकी पण नव्हती नव्हती, मी ह्यांना सांगितलं पण नव्हतं. आत्यांनीच आत्याच्या तोंडून ह्यांना कळालं. मी कधी काय सांगत पण नसते ह्यांना, कारण मी आधीच भांडणाला भिवूनच असते. मला ती सहन पण होत नाही आणि कोणाला बोलायचं माझं मन पण होत नाही बघा. त्याच्यामुळं मी कोणाला आपले काय बोलत पण नाही, जेवढी सेवा होईन तेवढी करत असते. इथं आल्यावर पण त्याच येत नाहीत, त्यात माझी काय चुकी आता. त्यांना सारखं म्हणतात आत्या बघा, मला पिहूकडं जायचं आहे, कृष्णाकडं जायचं आहे, लेकरं सांभाळावं लागतात, लेकरं राहत नाहीत आणि तिथं शूटिंग असते म्हणून मला तिथं थांबावं लागतं. शूटिंग पण आठवड्यातनं एकदाच असते, काय रोज पण नसते बघा. ही असतात ह्या आत्यांची कारणं. आता बघा मी आत्यांना संध्याकाळी म्हणते या आणि इथं राहा, बघा आत्या राहतात का नाही. आल्या तर मी त्यांचा व्हिडिओ पण घेणार. आत्याला म्हणते या आत्या इथं राहावा, लगेच तिकडं जायला घाई करतात. तरी पण मी म्हणणार आल्या तर आल्या आणि ठेवून पण घेणार. बघू येतात का, आल्या तर व्हिडिओ पण घेईन आणि दाखवून पण तुम्हाला. तर एवढंच सांगायचं होतं, जसं दिसतं तसं काय नसतं. आणि पूजाला पण बरंच काय काय कमेंट करतात, तिला एक वाचा येत नाही म्हणून साहजिक आहे, म्हणून तिला काय माहीत नसतं. पण ते कधी कधी शंभूकडनं ह्यांच्याकडनं वाचून घेते, तिला पण लय वाईट वाटतं. पण लोकांना काय माहिती, उगं काय पण उठून सुटून बोलतात, हे करतात. आणखीन एक सागर आणि शंभूला इथं बोलवा, आम्ही कुठं नाही म्हणतो, बोलवतो, रोज असतात, फक्त राहत नसतात. रोज म्हणा दिसाड म्हणा असतात, पण तिथं त्यांची त्यांना कामं असतात, भाऊजींचं व्हिडिओ एडिटिंग करणं हे करणं, त्याच्यामुळं भैया सागर तिथंच असतात. तशी इथं असतात, कधी कधी जेवण पण करतात. मी राहावं पण म्हणते पण ते राहत नाही, तर ये जा चालू असतं. पण फक्त बघा तुमचंच गैरसमज होत्यात आणि तुम्हीच वाईट विचार करता आणि म्हणून तुम्हाला ते वाईटच दिसतं. असं मला एवढं सांगायचं होतं, बोलायचं नव्हतं पण बोलायची वेळ येते, कमेंट करतात काय काय जण असे, त्याच्यामुळं सांगायची बारी येते मला हे, म्हणून म्हणलं सांगावं तुम्हाला.